पितृपक्ष पंधरवाडा म्हटलं की सगळ्या घरामध्ये पूर्वजांसाठी वेगवेगळे नैवेद्याचे प्रकार केले जातात. तर नैवेद्याच्या ताटामध्ये हमखास केला जाणारा पदार्थ तो म्हणजे तांदळाची खीर. मस्त चविष्ट आणि दाटसर होण्यासाठी काय करायचं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अर्धा कप इतकं इथे मी बासमती तांदूळ 2 तासापूर्वी स्वच्छ धुवून पुरेसं पाणी टाकून भिजत ठेवलेलं होतं. एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं. तांदूळ भिजवले त्यावेळेसच मी पाव कप इतकं बदाम सुद्धा भिजवलेलं होतं. आता यावरची साल आपल्याला काढून घ्यायचं. तांदूळाच्या निम्मे आपल्याला बदाम घ्यायचे. 1 कप घेत असाल तांदूळ तर अर्धा कप इतकं बदाम घ्यायचं. तर या ठिकाणी आता हे सगळं मिक्सरला छान रवाळ फिरून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर कढईमध्ये मी साधारण 3 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि तयार करून घेतलेलं तांदळाचं मिश्रण यामध्ये एखाद मिनटं परतून घेतलेलं आहे. 1.5 लिटर दूध गरम करायला ठेवलेलं होतं. साईसकट आपल्याला हे दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर काठी गुठळ्या राहू न देता विस्करचा वापर करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर हलकंसं हे खीर शिजलं की यामध्ये आपल्याला 1.5 कप साखर टाकायचं आहे, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाव चमचा इथे मी वेलची पूडसुद्धा टाकून घेतलेली आहे. कमी गॅसवर छान 10 मिनटं हे खीर शिजून घेतलं की मस्त अशी दाटसर खीर तयार होते. पूर्ण रेसिपी चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि हे खीर पूर्ण शिजल्यानंतर जेव्हा आपण गॅस बंद करतो त्यावेळेस पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे खीरीला छान स्वाद येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेटू.